तर नमस्कार मित्रांनो, मी Rahul jadhav तुमच्या सर्वांचं स्वागत करतो पण आपल्या नवीन व्हिडिओ. तर मित्रांनो, आजचं वातावरण इतकं भारी आहे ना, म्हणजे दररोज असतं गावाकडचं वातावरण एकच नंबर असतंय बघा. पूर्ण काळं काळं आबट आलंय हे बघा. पावसासारखे पाळे पाळेवर आणि इकडं आपलं झेंडू प्लॉट बघ कसं झालंय. जसं जसं पाऊस येतोय भरपूर ते झिमझिम पावसाने एकदम मस्त होतोय त्याला. आणि हे बघा पाणी इतकं सटकं झालंय ना, पूर्ण असं सटकतं माणूस चालता चालताच. आणि दोन दिवसापासून इतका पाऊस चालू होता, सारखा पाऊस चालू होता. हे बघा इकडचं प्लॉ काल तिकडचं खुडला बघा तो झेंडू तो खुडला, इकडे कच झालाय. सारखा पाऊस येत आहे बघा, आबाट एकदम गच झालंय, एकदम सटकळ झालंय. या बघा सटकते. आपण चाललो आता वरती, ते कशासाठी तर इकडे आपले थोडेसे तंबटी झाड आहे दोन तीन घरी खायसाठी माळवं, ते त्याच्याद्वारे वाऱ्याने तुटून गेले. मग त्याच म्हणलं आता थोडेसे बांधून द्यावं, कारण ते खाली पडले का मग तंबाटी खराब होते. एक बघितलं कसं पाणी तुंबलंय आणि अजून चालूच आहे थेंब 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 थेंब. झेंडू तर एकच नंबर आलाय, कसं दिसतो भारी आहे. आता बघा सगळे पिवळं पिवळं, हा तोडायचा आहे त्याचं झालं काल. हे बघा इकडं आता याचा खोडं करायचा आहे, कसं दिसतं बघा. इकडं पण आहे तो, याचा जरा कालच तोडा झाला त्याचा. तर मग आज म्हणलं चला या इकडं आपली तंबाटी झाड आहे इकडं दोन चार, या बघा. इथं अशी इकडं बांधली होती, पण हे बाकीचे आहे ना, हे बघ अशी हे तुटून गेले. इकडे बांधले ते इकडे थोडेसे दोडके गेले. आता संपत आला, पण ती तिकडे चालू होती ते बघा, तेवढी पूर्ण सरी लावली ती. इथं अशी दोरी बांधून इथं वर तारील बांधायची, आपलं बागाचं सेटअप येत असं तसं, त्याच्यामुळे तो काढलाच नाही आपल्याला इथं तंबटे लावायला, मस्त भाजीपाला लावायला, त्याच्यामुळे ठेवलं आपण इकडं. तर चला आता हे बांधून घेतो आधी. हे बघा आता कसं मस्त भारी दिसतंय. हे बांधून घेतलं आणि तेवढ्यात पावसाला सुरुवात झाली. हे बघा टिप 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 पाऊस चालू झाला, पण आता एकदम भारी दिसतंय आपल्याला. चला टेन्शन झालं, आता जाऊ घरी. पाऊस यायला लागला, आयला पावसाला काय करावं, अवघडच आहे. पाऊस चालू झाला.
या बघा इकडं इकडं असं हे केलं पावसात उभं राहायला, तेवढ्यात पाऊस चालू झाला. इकडे आपली गेली की या बघ इकडे कुठं झालं सगळं. वातावरण एकदम खतरनाक आहे आज, विषयच नाही. हा एवढा प्लॉट बाकी आहे. मग तो आता आज पाऊस चालू झाला, पण असंच काल पण असंच होतं, तरी पण पावसात मग तो खुडलाच, कारण की तो एकदम मोठा झाला होता. हा तरी दम धरेल अजून दोन चार दिवस, पण हा खुडा असं याला काही टेन्शन नाही, खराब नाही होत लवकर, पण तो खराब होत त्याच्यामुळे तो खुडलाच पावसात. आणि असंच पाऊस चालू होता त्याच्यामुळं काही व्हिडिओ काढता आला नाही. या बघा तिकडे आपलं ते रोप दिसते इथं, ते पण लावायला आलं, ह्या वावरात लावायचं आहे, पण आता काय पाऊस वापसाच देत नाही वखरायला. बघ हे गवत किती वाढून चाललंय, ऊन पडताना लगेच पाऊस येतो तेव्हा. चला घरी जाऊ आता, ते पाऊस काय उघडणार नाही असं वाटतं मला. आपली मका आहे ना, या बघा आता मकाला पण तुरी निघायला लागली. या बघा व्हिडिओ दिसते ना अशी, या बाई तिला पण आता म्हणजे बिट्या निघायला सुरू होतील, म्हणजे कणीस निघाली इथून. जेव्हा तुरी फेकते त्याच्यानंतर मग कणीस निघतं त्याच्यातून कणीस. या बघा काय काय ठिकाणी एकदम भारी भारी निघाली. या बघा, या बघा इकडं, या बघा काही ठिकाणी लय मोठी मोठी झाली मका, भारी आपली मस्त. चला पाऊस.